नमस्कार, मी सुरेखा चनेकर. माझ्या श्वेता फॅशन डिझाईनमध्ये तुमचं खूप खूप अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी बोटनेक आणि 40 चेस्ट छातीचं माप आहे ह्या ब्लाऊजचं. ती ब्लाऊजची कटिंग मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे आणि तोच पॅटर्न ठेवून कशा प्रमाणाने मी कस्टमरचे ब्लाऊज कटिंग करते ते सुद्धा दाखवलेलं आहे. त्याच्यानंतर हा स्टिचिंगचा पण तुमच्या लक्षात येते कशा प्रमाणाने स्टिच करायचं ते सुद्धा इथं दाखवलेलं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते मी. बाहीला मी जोड द्यायचं होतं अस्तरला, ती जोड देऊन मी इथं अस्तर जोडून घेतलेलं आहे. अस्तर कशा पद्धतीने जोडून घ्यायचं ते स्टेप बाय स्टेप माझ्या चॅनलवर व्हिडिओ भरपूर आहे, ती जाऊन तुम्ही नक्की पहा, तरच तुमच्या सगळ्या गोष्टी लक्षात येतील. ही क्रॉसपट्टीसुद्धा मी अस्तर जोडून घेतलेलं आहे, ते पण कशा पद्धतीने जोडायचं ते पण सविस्तर माहितीसोबत व्हिडिओ आहे, तो पण नक्की जाऊन बघा. नाही किंवा तुम्हाला नवीनच दुसराच व्हिडिओ पाहिजे असला तर ते पण नक्की कमेंट करून कळवा, क्रॉसपट्टीचा कशाप्रमाणे जोड द्यायचं म्हणून ते कमेंटच्या अनुसारानेच मी कटिंग व्हिडिओ बनवून अपलोड करेन माझ्या चॅनलवर. तर मागच्या बाजूला मी इथं अस्तर जोडलं नाही. प्रॉपर फिनिशिंग सर्कट कशा पद्धतीने मी मागची बाजू बोटनेकची तयार करते ते इथं सविस्तर तुम्हाला दाखवायसाठी म्हणून मी मागच्या बाजूला अस्तर जोडून घेतलं नाही, तर तुमच्याशी शेअर करायचं होतं मला. स्टेप बाय स्टेप खूप सावकाश पद्धतीमध्ये मी इथं दाखवलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. अशा प्रमाणाने पिना लावून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर नॉट घेते मी, इथं नॉट लावायला सांगितलं आहे कस्टमराने, मी इथं नॉट घेते. नॉटसुद्धा कशा प्रमाणाने जोडायचं ते सुद्धा इथं सांगितलेलं आहे, तुम्ही बघू शकता. कुणी सांगितलं नसेल तुम्हाला अशा प्रमाणाने नॉट जोडायचं. खूप सुंदर फिनिशिंग सरकट इथं नॉट जोडली जाते, त्यामुळं नक्की पहा तुम्ही पूर्ण व्हिडिओ. तर इथं अस्तर जोडत जोडत मी इथं नॉटसुद्धा लावून घेणार आहे. तर ह्या टोकला मी इथं आतल्या बाजूने इथं नॉट टाकून देते आणि इथं अशा प्रमाणाने जोडून घेते. तर इथं टोकसुद्धा व्यवस्थित रीतीने येतं आहे आणि नॉटसुद्धा फिनिशिंग सरकट लावून होईल. अशा प्रमाणाने नक्की तुम्ही पण ट्राय करा. या ब्लाऊजची कटिंग सविस्तर 40 छातीचं माप आहे. तर बोट नेकला शोल्डर आणि आर्मोल किती प्रमाणाने कशा प्रमाणाने घ्यायचं ते सविस्तर माहितीसोबत व्हिडिओ कटिंगचा अपलोड केलेला आहे, त्यामुळं तो व्हिडिओ जाऊन नक्की पहा. पाहिला नसला तर ह्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे. आणि तुम्ही तसंच माझ्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर नक्की सबस्क्राईब करून बघा.
त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे माझ्या आलेले व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचवतील. तर अशा प्रमाणाने खूप सुंदर अशा फिनिशिंग सरकट तुमचा ब्लाऊज स्टिचिंग होईल. तर नक्की तुम्ही पण ट्राय करा. या व्हिडिओमध्ये नॉट कशा पद्धतीने फिनिशिंग सरकट लावायचं ते सुद्धा शिकायला भेटलं तुम्हाला. तर पूर्णपणे इथं कट्स देऊन घेते आणि इथं एक बघा, गळा रुंदी आपल्याला किती पाहिजे, म्हणजे पट्टी मागची किती पाहिजे तेवढी इथं आपल्याला मोजून घ्यायची आहे. जास्त कमी झालं तर इथंच आपल्याला करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी दाब टीप देऊन घेते. अशा प्रमाणाने नॉट ओढून इथं तुम्ही बघू शकता, खूप सुंदर अशा नॉटसुद्धा लावून जाईल आणि टोकसुद्धा येईल. छातीचा माप 40 आहे. स्टेप बाय स्टेप शोल्डर कसे घ्यायचे आणि मुंडा आर्मोल कितीचं टाकायचं ते सगळं सविस्तर माहितीसोबत कटिंगचा व्हिडिओ आहे, तो जो नक्की पहा तुम्ही. त्याचबरोबर ह्या व्हिडिओमध्ये मी फिटिंगसुद्धा दाखवणार आहे तुम्हाला, फिटिंग कशा प्रमाणाने करते, मुंड्यात वर खाली होतंय कशापायी होतंय ते सगळं मी सविस्तर इथं तुम्हाला सांगितणार आहे. त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर अशा प्रमाणाने इथं पूर्ण मी अस्तर जोडून घेते. खालच्या बाजूला मी पट्टी लावणार आहे. तुम्हाला इथं पट्टी लावायची नसली तर तुम्ही पलटायच्या अगोदरच इथं खाली एक टीप मारून ब्लाऊज पलटा केला तरी चालेल. त्याच्यानंतर मी इथं मागची टक्स पकडून घेते आणि इथं डबल टिप मारून घेते. हे बघा, मागची टक्स आपल्याला शोल्डरचा मध्यभाग काढून टक्स पकडायचा असतो. तर इथं मोजत बसायच्या झंझट ठेवत नाही मी, डायरेक्ट आपल्याला शोल्डरच्या वरच्या बाजूला हात पकडायचा आणि खालच्या बाजूला पकडून इथं टक्सची रुंदी काढायची आहे. आणि इथं एका बाजूला टिप मारून घेतलं आणि त्याच्यानंतर मी इथं पट्टी अटॅच करते खालच्या बाजूनं. इथं आपली मागची बाजू पूर्ण होईल. लेस लावायची असली तर तुम्हाला इथं लेस लावून घेऊ शकता तुम्ही, किंवा नाही लावायची असली तरी चालून जाईल. खूप छान दिसेल गळा. बोटनेक आता ट्रेंडिंग आहे, खूप जणी असं हाच ब्लाऊज स्टिच करते. ती फ्रंट बाजूला डीप असतो आणि मागच्या बाजूला बोट असतो.
तर वरच्या बाजूला दाब टीप घेतला आणि पलटून दिली मी ही पट्टी अशा प्रमाणाने. खूप सुंदर असं फिनिशिंग सरकट कशा प्रमाणाने ब्लाऊज स्टिच करायचं ते स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता तुम्ही सगळा व्हिडिओ बघा तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतल्या. अशा प्रमाणाने इथं मागची पट्टीसुद्धा लावून झालेली आहे. आपल्याला इथं आता लेस लावायचं असलं तर लेस लावून घेऊ शकता किंवा तुम्ही असं सोडलं तरी चालेल, <coughs> तुमच्या आवडीप्रमाणे असतो. लेस लावायची असलं तर लावा किंवा सोडून टाका, काही गरज नाही असं पण लेस लावायची. पण मी ब्लाऊजची शोल्डर पकडून झाल्यावर लेस लावणार आहे याला, कारण लेस एखादं पांढरी पडलं तरी इथं आपल्याला दुसरी सोडून टाकून ती दुसरी लावता येईल. तर ही टक्सअप कशा पद्धतीने काढायची ते पूर्णपणे मी पेपर कटिंग ह्या ब्लाऊजची पेपर कटिंग करतावेळी सांगितलेलं आहे. कोणत्या टक्सला किती सोडायचं हे पूर्ण सविस्तर माहितीसोबत कटिंगच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे, तो जाऊन नक्की पहा तुम्ही, तरच तुम्हाला ही टक्स कशा प्रमाणाने पकडायची ती सगळं सविस्तर समजून जाईल. तर दोन्हीसुद्धा इथं एकमेकावर ठेवून घेते आणि इथं दोन्ही बाजूला पण टक्साचं ही मार्क करून घेते. तर आता ही चारी टक्स पण मी इथं पकडून घेते. हा जो टक्स आहे तो 1 इंचाचा, म्हणजे अशा प्रमाणाने पलटून घेते आणि इथं 1 इंचाचा मार्क केला आणि अशा प्रमाणाने इथं टक्स पकडून घेतलं. तर तुम्ही किती टक्सला घेताय त्याच्या अंदाजावर इथं तुम्ही टक्स पकडायचा असतो. अर्धा इंचाचा टक्स, अर्धा इंच कापड जर सोडलेलं असतं टक्ससाठी म्हणून म्हटल्यावर त्या अर्धा इंचाचंच टक्स पकडायला लागतं आपल्याला, कारण की फिटिंगला कापड कमी पडतो नाही तर जास्त धरल्यावर. तर आपल्याला किती सोडलेलं असतं तेवढ्याच डास धरायचा असतो. तर ही दुसरी आहे ती पाव पाव इंचवरची टक्स पकडून घेते मी. खालच्या बाजूचा 1 किंवा 1.5 सुद्धा आपण टक्स पकडल्यावर चालून जातो. तर ही इथं अर्धा इंचा वरच्या बाजूला थोडंसं जास्त घेतलं, कारण मी स्टिचिंग मार्जिन घेतलेलं आहे. इथं किती आपण स्टिचिंग मार्जिन घेतलेलं असतं त्याच प्रमाणाने इथं अंदाजेवरती कापड धरून स्टिच करायचं असतो.
अशा प्रमाणाने इथं चारीसुद्धा मी टक्स पकडून घेते. तर इथं पूर्ण टक्स पकडून झाल्यावरती तुम्हाला कप्स कसा येतो तो सुद्धा दाखवणार आहे मी, त्यामुळं व्हिडिओ न स्किप करता बघा. व्हिडिओ स्किप करून बघितल्यामुळं काही उपयोग नाही, कारण मेन जे पार्ट आहे तेच बघत नाही तुम्ही, तर त्या गोष्टी तुमच्या डोक्यात येत नाही त्या. तर चला इथं पकडून झालेलं आहे इथं चारी पण टक्स इथं तुम्ही बघू शकता कप्स कसा आलेला आहे म्हणून. अशा प्रमाणाने कप्स तयार होईल. तर मी जे सांगितलेलं आहे की किती अंतरला कितीचा टक्स हवे आहे म्हणून, तो कटिंगच्या व्हिडिओमध्ये आहे, तर नक्की तुम्ही जाऊन पहा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येतील. तर आपल्याला क्रॉसपट्टी 3ची हवी आहे आणि ह्या बाजूला 2.5 अशा प्रमाणाने मार्क करून घेते आणि इथं क्रॉसपट्टी जोडून अटॅच करून घेते. तर आपल्याला क्रॉसपट्टी कितीची घेतलेली असते ते लक्षात राहायला लागतं, कारण कटिंगच्या वेळेला आपल्याला कितीचं घेतलेलं असतं तेवढीच इथं आपल्याला क्रॉसपट्टी अटॅच करायचा असतो, कारण कम केल्यावर उंची कमी होईल किंवा जास्त केल्यावर उंची जास्त वाढेल. त्यामुळे इथं आपल्याला लक्ष ठेवायचं आहे की आपल्याला कितीची क्रॉसपट्टी पाहिजे म्हणून तेवढीच आपल्याला इथं तयार करून घ्यायचा असतो. अशा प्रमाणाने फिनिशिंग सर्कट इथं क्रॉसपट्टी जोडून झालेली आहे. वरच्या बाजूला टिपसुद्धा दिसणार नाही तशा प्रमाणाने मी अटॅच करून घेतलं क्रॉसपट्टी. तुम्ही पण नक्की ट्राय करा अशा प्रमाणाने. तर इथं काढून दाखवते तुम्हाला, बघू शकता अशा प्रमाणाने अटॅच झालेले आहेत दोन्ही पट्ट्या पण. आता आपल्याला इथं हुकपट्टी आयपट्टी जोडायची आहे. तर पण फ्रंटला डीप आहे, मागच्या बाजूला बोट आहे. बोट नेक असल्यावर काय काय बदल करायचं ते कटिंगच्या व्हिडिओमध्ये पूर्ण माहितीसोबत दाखवलेलं आहे, त्यामुळं तुम्ही नक्की जाऊन तो कटिंगचा व्हिडिओ पहा. तेच पेपर कटिंग पॅटर्न ठेवून कशा पद्धतीने मी अस्तर आणि हे मेन फॅब्रिक कशा पद्धतीने कटिंग केले ते सुद्धा सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे, तो सुद्धा अपलोड झालेला आहे माझ्या चॅनलवर, तो सुद्धा तुम्ही बघितला नाही तर नक्की जाऊन बघा. आणि माझे व्हिडिओ कसं वाटते ते नक्की मला कमेंट करून कळवा. तर अशा प्रमाणाने इथं दोन्ही एकमेकावर ठेवून घेते, तर जास्त एक्स्ट्रा असलेला इथं कटिंग करून घेते मी, कमी जास्त असल्यावर इथं कटिंग करून घ्यायचं असतो. तर हेच एक कारण आहे. तर हे एक पहिला टिप्स आहे की काचपट्टी बटनपट्टी करतेवेळी अशा प्रमाणाने दोन्ही पण ठेवून एकामेकाला चेक करून घेऊन लावायचं असतो, किंवा इथं चेकिंग नाही केलं तर वर खाली होईल. तर ह्याचा व्हिडिओसुद्धा मी भरपूर वेळा दाखवलेला आहे, तुम्ही बघितलं नसेल तर नक्की जाऊन बघा हुकाय पट्टी कशा प्रमाणाने जोडायचं म्हणून. किंवा नवीनच व्हिडिओ पाहिजे असला तर ते सुद्धा तुम्ही कमेंट करून कळवा, व्यवस्थित स्टेप बाय स्टेप मी व्हिडिओ बनवून अपलोड करीन. तर इथं अजून एकदा चेक करून घेते, एकमेकावर ठेवून लावून झाल्यावर हुक आणि आयपट्टी लावून झाल्यावर पुन्हा एकदा चेकिंग केलं, त्याच्यानंतर मी इथं पायपिंग करते. तर अशाच प्रमाणाने खूप साऱ्या टिप्स आहेत व्हिडिओमध्ये, त्यामुळं तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्णपणे व्हिडिओ बघा, तरच सगळ्या गोष्टी लक्षात येते त्या. तर पायपिंग करायसाठी मी एका बाजूला स्टिचिंग करून घेते. अशा प्रमाणाने पूर्णपणे मी इथं स्टिच करून घेते पायपिंगचं कापड. आणि इथं हा पायपिंगसाठी कापड मी इथं तिरक्या कापडमध्येच कटिंग केलेलं आहे. तर इथं अर्धा इंचाचे अंतर ठेवत शिलाई मार्जिन ठेवत मी इथं स्टिचिंग करून घेते. आकार कसा आहे गोलाकार त्याच प्रमाणाने इथं वळवून घ्यायला पाहिजे, तरच आपल्याला आपलं पायपिंग व्यवस्थित येतं, नाहीतर उलटं परतं पडतं आहे. त्यामुळं आपल्याला व्यवस्थित रीतीने पायपिंग करायचं असतो आहे. त्याच्यानंतर इथं कट्स दिलं छोटे छोटे आणि इथं नख मारून घेते आणि इथं पायपिंग करून घेते. याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पायपिंग कशा प्रमाणाने करायचं स्टेप बाय स्टेप खूप सुंदर असं व्हिडिओ अपलोड आहेत माझ्या चॅनलवरती, तुम्ही बघितलं नाही तर नक्की बघा. पायपिंगसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघूनच शिकशाला. तर आपल्याला इथं किती मोठं पायपिंग पाहिजे किंवा लहान पाहिजे इथंच आपल्याला लहान मोठं करून पायपिंग करायचं असतो. तर अशा प्रमाणाने मी इथं दोन्ही बाजूला पण समोरच्या दोन्ही बाजूला पण पायपिंग करून घेतलेलं आहे. खूप सुंदर असं पायपिंग रेडी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. बोट नेक आहे त्यामुळं रुंदीला जास्त आहे. तर इथं शोल्डर अटॅच करून घेते. अर्धा इंचाचा शोल्डर घेते मी वरच्या बाजूला, अर्धा इंच शिलाई मार्जिन घेते आणि इथं स्टिच करून घेते. खूप सुंदर असं स्टेप बाय स्टेप सावकाश पद्धतीमध्ये कशा प्रमाणाने ब्लाऊज स्टिच करायचं ते पूर्णपणे दाखवलेलं आहे. हुकलूक पट्टी कमी जास्त होते, ती कशा कारणाने होते आणि कशा पद्धतीने तिला अटॅच करायचं ते सुद्धा दाखवलेलं आहे ह्या व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर आर्मोलमध्ये वर खाली येते, बाही जोडल्यानंतर आर्मोलमधली शिलाई वर खाली येते, ती कशा पाय येते ते सुद्धा मी सविस्तर इथं दाखवलेलं आहे, सांगितलेलं आहे. त्याच्याबद्दलसुद्धा तुम्ही व्हिडिओ नक्की पूर्णपणे बघा. आता इथं ओव्हरलॉक बनवून घेतलं मी शोल्डर अटॅच करून. त्याच्यानंतर मी इथं बघा बाही जोडायच्या अगोदर ही चेक करायचं खूप गरजेचं आहे. तर इथंच कम जास्त राहिलेलं थोडंफार इथं कटिंग करायचं असतं, तरच आपलं मुंड्यातली शिलाई वर खाली होत नाही अजिबात. ह्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवून घ्यायचा असतो. तर शोल्डर, त्याच्यानंतर इथं शोल्डर किती हवे आपल्याला, शोल्डर पट्टी किती पाहिजे ती बघून इथं मार्क करून घ्यायचं आणि बाहीची उंची पण मार्क करून घ्यायचं. उंची किती पाहिजे, 10.5ची उंची आहे तर मी 10.5वर मार्क केलं आणि ह्या बाहीचा मध्यभाग काढला आणि मध्यभागापासूनच मी बाही अटॅच करते. मला अशीच सवय लागली मध्यभागापासूनच अटॅच करायची. मी कधी एका बाजूनं सुरुवात करत नाही, अशा प्रमाणाने बाजूनच सुरुवात करते आणि माझी बाही परफेक्ट बसते, बरोबर येते. तरीसुद्धा मला ही अशी सवय लागलेली आहे, त्यामुळं मी अशीच जोडून घेते. तर इथं तुम्ही बघू शकता बाही एकदम परफेक्ट आलेली आहे. तर दुसरी बाजू मी अशा प्रमाणाने जोडून घेते. तर दोन्ही बाही पण अशाच प्रमाणाने मी जोडून घेते. आता ही सुद्धा जोडून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता इथं. आता मी फिटिंगच्या अगोदर ओव्हरलॉक बनवून घेते बाहीला. आता बाहीला ओव्हरलॉक बनवून घेतला आणि इथं लेस लावून घेतलं. तुमच्या इच्छा असली तर तुम्ही पण लेस लावून घेऊ शकता. आकार कसा आहे तसं वळवत आपल्याला लेस लावायची असते. चला तर आता फिटिंगची मार्क टाकून घेते. कमरेचा चौथा भाग इथं घ्यायचा असतो, कारण मागच्या बाजूला एक भाग घ्यायचा कमरेतला आणि पुढच्या बाजूला ह्या बाजूला एक, त्या बाजूला एक. 10.5चं ही आहे चेस्ट आहे आणि दंडघेर 5.5चा आहे. अशा प्रमाणाने ही तिन्ही मार्क आता इथं जोडून घेते मी.
अशा प्रमाणाने मार्क जर तुम्ही करून फिटिंग जर करून बघा तुमच्या ब्लाऊजची एकदम परफेक्ट तुमची फिटिंग बसेल. चेस्टचा माप, कमरेचा माप आणि दंडघेरचा माप असे 3 मार्क करायचे आणि सरळ लाईन आखायची. असं सरळ लाईन आली की ना एकदम परफेक्ट फिटिंग बसून जाईल. हा ब्लाऊज कस्टमर ऑलरेडी नेलेला आहे आणि त्यांना एकदम परफेक्ट ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे. कस्टमर पण खुश झालेले आहेत हा ब्लाऊज घालून. तर तुम्ही पण अशा प्रमाणाने नक्की फिटिंग करायला शिका. घरी बसून तुम्ही व्हिडिओ बघून कटिंग पण शिकू शकता, त्याच प्रमाणाने स्टिचिंग पण शिकू शकता. खूप सोप्या पद्धतीने माझे व्हिडिओ असते ते शिकायची जर इच्छा असली तर तुम्ही नक्की ट्राय करा. अशा प्रमाणाने नक्कीच तुम्ही ब्लाऊज स्टिचिंग शिकशाल. तर इथं बघू शकता अशा प्रमाणाने इथं फिटिंग झालेले आहे. त्याचप्रमाणाने दुसरीकडची पण इथं मी फिटिंग करून घेते. आता इथं दोन्हीकडची पण फिटिंग केलं आणि लटकन बनवून घेतलं. तर एकदम सरळ लाईन आलेली आहे ती. 4-4 टिपा दोन्ही बाजूला पण मी मारून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती परफेक्ट फिटिंग आलेली आहे म्हणून. आणि मुंड्यातले पण इथं रेष बघू शकता तुम्ही, प्लस मार्क कशा पद्धतीने आलेली आहे म्हणून. तर अशा प्रमाणाने जर फिटिंग झाली तर एकदम परफेक्ट ब्लाऊज बसेल. तुम्ही बघू शकता इथं ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिचिंग झालेलं आहे म्हणून. जर हा व्हिडिओ जर आवडला तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा. इथं ब्लाऊज पूर्ण झालेला आहे, फिनिशिंग बघू शकता तुम्ही कशा प्रमाणाने झालेले आहेत म्हणून. अशा प्रमाणाने जर तुम्ही ब्लाऊज शिवायला शिकू शकता व्हिडिओ बघून. चला तर मग अशाच नवीन व्हिडिओमध्ये लगेच भेटू.